नमस्कार मित्रांनो, मी अतुल पवार आणि व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आता मी चाललो आहे चायनीज खाण्यासाठी, तर चला जाऊया आपण तिकडे. मित्रांनो, चायनीज खाण्यासाठी आलो आहे मी आणि हा रोड आहे आमच्या इकडचा. आणि मित्रांनी सजेस्ट केल्याप्रमाणे शिवशाही हॉटेल आहे व्हेज नॉनव्हेजचं. तर त्या इथं बघत असाल तुम्ही, ते शिवशाही हॉटेल आहे इथलं. तर आपण तिथे जाणार आहे. तर चला बघूया कसा असतो चायनीजचा स्वाद घेऊ तिथल्या. रस्ता क्रॉस करतो जरा, कोणतरी घालायचं अंगावरती. हे हॉटेल शिवशाही आहे, तिकडे बघू शकता तुम्ही. चला जाऊ आतमध्ये आता. मित्रांनो, चायनीज खाण्यासाठी आलो आहे. तर आता बघू आपण इथे कोणते कोणते मेनू आहेत आणि त्याप्रमाणे चायनीज ऑर्डर देऊ. लवकरात लवकर सांगतो मी तुम्हाला. मेनू कार्ड आले आपल्यापाशी, सांगतो मी तुम्हाला. Chicken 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 Chinese, Chinese steam, Chinese triple rice, Chinese triple noodles आहे का? एक हात द्या. हा नूडल्स, चायनीज ट्रिपल नूडल्स द्या एक. चिकन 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 हां ठीक आहे, आपण दिलेली ऑर्डर, तर बघू. टाइमपास तर आला आहे सध्या ते, तर येईल मेन कोर्स येईल आपला. टाइमपास करतो तर चालू करू आपण. इथलं सूप एक नंबर लागतं म्हणते, तर बघूया आपण. चिकन ट्रिपल नूडल्स पण आले, ते पण भारी एक नंबर. एक नंबर.
सगळं संपल का नाही माहीत नाही, पण जेवढं होतं तेवढं खाणार, सूप वगैरे खाणार, बाकीचं पार्सल घरी न्यायला लागेल. का तर नाईट शिफ्ट आहे, भूक लागली तर खायला येतं. दादा, हे पार्सल करा ना, हे पार्सल करा. पार्सलसाठी दिले, कारण जायना झाले आता, सूप पण जात नाही आता. पार्सल घेऊन चाललो आहे आपण आता आणि जास्त नाही, 110 रुपये फक्त झाले. ठीक आहे, चाललो आहे घरी आपण पार्सल घेऊन, आपलं शिल्लक राहिलेलं. घरी जाऊन भूक लागेल तशी खायची आता. चला मग भेटू आता संध्याकाळी लॉग इन करताना.